आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील सर्व मॉल्सचं येत्या 90 दिवसात संपूर्ण सर्वेक्षण करण्याची घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली आहे. मुंबईतील विविध मॉल्समध्ये आगीच्या घटना घडून त्यात जीवितहानी आणि वित्तहानी झाल्याच्या पार्श्वभूमीवर कोणती कारवाई केली याबाबत विधानपरिषदेत आमदार कृपाल तुमाने यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. ज्या मॉलमध्ये नियमांचं पालन केलेलं नसेल त्या मॉलचं पाणी आणि विद्युत जोडण्या खंडित केल्या जातील, असा इशाराही सामंत यांनी दिला. बेदरकारपणे गाडी चालवणाऱ्यांसाठी विमा कंपनी भरपाई द्यायला बांधील नसल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. या प्रकरणात याचिकाकर्त्या कुटुंबाने गाडीचा टायर फुटून अपघात झाल्याचा दावा केला होता आणि विमा कंपनीकडे 80 लाख रुपयांची भरपाई मागितली होती. मात्र पोलिसांच्या आरोपपत्रात कुटुंबाच्या प्रमुखानेच बेफिकीरपणे गाडी चालवल्यानं हा अपघात झाल्याचं म्हटलं होतं. शेतीमध्ये आधुनिक विज्ञानाचा वापर करून उत्पादन आणि शाश्वतता वाढवण्याच्या दिशेनं उचललेलं पाऊल म्हणून ॲग्रोव्हिजनतर्फे ऊस शेतीसाठी AI तंत्रज्ञान या विषयावर विशेष कार्यशाळेचं आयोजन नागपुरात करण्यात आलं आहे. ही कार्यशाळा येत्या रविवार 6 जुलै रोजी दुपारी 1 वाजता NBBS सभागृह, अमरावती रोड इथं आयोजित करण्यात आली आहे. यात शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अत्याधुनिक शेती तंत्रज्ञानाचे प्रत्यक्ष उपयोग आणि फायदे यांची सखोल माहिती मिळणार आहे. सर्वसमावेशक युवांसाठी रोजगार आणि दिव्यांगांसाठी उपजीविकेच्या संधी निर्माण करण्याच्या दूरदृष्टीनं भंडारा जिल्हा प्रशासन आणि यूथ फॉर जॉब्स फाउंडेशन यांच्यात आज महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला. जिल्हाधिकारी संजय कोलते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कराराचा उद्देश दिव्यांग व्यक्तींसाठी कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकतेच्या संधी वाढवणं हा आहे. क्रिकेट. बर्मिंगहॅम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज दुसऱ्या दिवशी शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 7 गडी बाद 572 धावा झाल्या आहेत. हवामान. विदर्भातील भंडारा, गोंदिया जिल्ह्यातील एक किंवा दोन ठिकाणी आज मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.